नमस्कार मंडळी, राज्यात 2025-26 खरीप हंगामातील अतिवृष्टी आणि पुरामुळे हजारो शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. विशेषतः सिंचनाच्या विहिरी खचल्या असतील, बुजल्या असतील आणि प्रत्यक्षपणे कार्यक्षम राहिल्या नाहीत. आज आपण याच संदर्भातील शासनाने जाहीर केलेल्या नव्या महत्त्वाच्या शासन निर्णयाची संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्यानंतर त्याचा अपडेट तुमच्या मोबाईलवरती येत राहील. तर राज्यात अतिवृष्टीग्रस्त भागातील शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी शासनाने आता खचलेल्या आणि बुजलेल्या सिंचन विहिरींच्या दुरुस्तीसाठी मोठं पॅकेज जाहीर केलेलं आहे. मदत व पुनर्वसन विभागाने सादर केलेल्या माहितीनुसार राज्यभरात 11,813 विहिरींचे नुकसान झालेले आहे. या दुरुस्ती कामासाठी शासनाने तातडीने आर्थिक मदत वितरित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. शासन निर्णयानुसार पात्र शेतकऱ्यांना विहिरींच्या दुरुस्तीसाठी अंदाजी पत्रक म्हणजे अंदाजीय पत्रकाच्या खर्चाच्या 50% पर्यंत रक्कम आणि कमाल मर्यादा 15,000 इतकी अग्रिम मदत दिली जाणार आहे. यासाठी शासनाने सर्व विभागीय आयुक्तांना थेट निधी वितरित केला असून एकूण 18.56 कोटी इतका निधी मंजूर आणि वितरित करण्यात आलेला आहे. तर कोकण विभागासाठी 13 लाख रुपये, नाशिक विभागासाठी 453 लाख रुपये, त्यानंतर पुणे विभागासाठी 250 लाख रुपये, तर छत्रपती संभाजीनगर विभागासाठी 800 लाख रुपये, त्यानंतर अमरावती विभाग 290 लाख रुपये, नागपूर विभाग 50 लाख रुपये. तर एकूण निधी हा 1856 लाख म्हणजेच 18.56 कोटी एवढा आहे. तर हा निधी फक्त खचलेल्या किंवा बुजलेल्या विहिरीच्या दुरुस्तीकरता वापरला जाणार आहे. इतर कुठल्याही कामासाठी हा निधी वापरला जाणार नाही. निधी बिम्स प्रणालीमार्फतच वितरित केला जाणार आहे. तर विभागीय आयुक्तांनी संपूर्ण कार्यवाहीचा अहवाल शासनाकडे सादर करणे बंधनकारक असणार आहे. मंडळी, अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी ही निश्चितच मोठी दिलासा देणारी बातमी आहे. योजने तर व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर लाईक करा, शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा, नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.